नमस्कार. आज दिनांक दहा सात दोन हजार चोवीस, वार बुधवार, K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. K. D. Choudhari fruit X Nashik, K. D. Choudhari court Dalimb Yard Indapur आणि K. D. Choudhari Dalimb Yard Pune या तिन्ही बाजारपेठेच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण दिलेले अंदाज अगदी तेजीतून मंदी कधी जाईल आणि मंदीतून तेजी कधी येईल हे तंतोतंत खरे ठरतात असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. खरं तर ही वास्तविकता आहे. आपल्याला माल पिकवता येतो पण आपल्याला मार्केटिंग करता येत नाही आणि आपण फसून जातो, गडबडतो. मग हा माल देशात पाठवायचा का परदेशात पाठवायचा हे सुद्धा आपल्याला समजत नाही आणि अशा वेळेस मग मार्केटिंगमध्ये फायदा होईल की जागेवरच फायदा होईल या दोन्ही गोष्टीमध्ये आपण कुठंतरी थोडासा विचार कमी जादा केला तर लाखो रुपयाचं नुकसान होतं. ही भावना शेतकऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं आता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जागृत झाली. आज बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी काही बोलून दाखवलं की जे रिजेक्शन करणारे माल जे पंचवीस रुपये रेटनी मागत होते त्याचे आज छप्पन रुपये किलोने नाशिकमध्ये सुद्धा विक्री झाली आणि पुण्यातही तीच परिस्थिती जाणवली. वीस रुपयांनी गुटी मागितलेली साठ रुपये आज पुण्यामध्ये गेली आणि अशा परिस्थितीत खरडा सुद्धा पंधरा वीस रुपये मागणारा तीस आणि चाळीस पन्नास रुपये गेला. खरं तर हे रिजेक्शनचे मालाचं झालं, पण जो माल जाग्यावरती साठ आणि पासष्ट रुपये मागणारा आज सत्तर आणि ऐंशी रुपये ॲव्हरेज हे सरसकट पडायला लागले. म्हणजे साठनी माल जर मागितला तर तो साधारणतः चाळीस पंचेचाळीस बेचाळीस रुपयाच्याच ॲव्हरेजमध्ये जाईल, परंतु ज्यावेळेस सत्तर आणि ऐंशी रुपये जातो म्हणजे तीस तीस चाळीस चाळीस रुपयाचे फरक हे शेतकऱ्यांना जाणवले. आणि त्याचं कारणही असं होतं कारण हे मंदीमध्ये झालेले सौदे होते. आपण ज्यावेळेस जागृत होऊ त्यावेळेस कदाचित आपल्या हातून माल गेलेला असेल आणि अशा परिस्थितीत आपण जर फसत असेल तर आपल्याला शेतकरी बांधवांना एकच काळजी घ्यावी लागेल की या दरम्यानच्या काळामध्ये माल विरळून काढावे लागेल. मी सांगितलं आपल्याला मंदी झाली तर फक्त पावसामुळेच होईल, परंतु पाऊस सुद्धा आपल्याला नऊ तारखेपासून मुसळधार पाऊस सांगितला, परंतु नऊ तारीख गेली, दहा तारीख गेली, पाऊस नाहीये. काही भागात पाऊस झाला, परंतु काही भागात पाऊस होत असताना तिथल्या शेतकऱ्यांना माल नक्कीच काढता आला नाही. पण जर उघडीप होत असेल पाऊस होऊन तर त्या मालाला काहीच होणार नाही. पण सतत तीन आणि चार आणि पाचच दिवस जर माल पाऊस लागला तरच आपल्या मालाचं नुकसान होऊ शकतं, कारण सततच्या पावसामुळं लाल पुरळ येऊ शकते, डाग येऊ शकतात आणि कदाचित मग आपण भयभीत होतो आणि त्या दरम्यान अगोदर देण्याचा आपण प्रयत्न करतो. पण निचऱ्याची रानं असतील आणि आपल्या मालाला धोका होणार नसेल आणि आपण माल पिकवण्यास पिकवण्याबाबत आपल्याला माहिती आहे की आपल्या मालाला नुकसान होऊ शकत नाही किंवा बुरशी होऊन देऊ शकत नाही, अशा शेतकऱ्यांनी तर मी सांगेल की विरळूनच काढा. कारण हा जुलै महिना हा तर तेजीचा आहे आणि ऑगस्ट महिना त्याच्यापेक्षाही तेजीचा आहे. आता दीडशे एकशे साठ रुपयाच्या जागेवर जरी रेट झाले असतील तरी आपल्याला लवकरच जागेवरती दोनशे रुपयाचे रेट पाहायला भेटतील. आज मार्केटमध्ये माल येत आहेत ते कोणते येतात, ते जे घाबरलेले आहेत की जे पावसामुळे माल खराब होणार आहे असेच माल येत आहेत मार्केटमध्ये. चांगले मालवाले थांबलेले आहेत आणि त्यांनी थांबलं पाहिजे, कारण तुम्ही थांबलात तर हलके माल असतील, मीडियम असतील किंवा आता जे थांबू शकत नाही अशा मालांचे तर पैसे होणार आहेत आणि ते माल निघून गेल्याच्या नंतर बऱ्यापैकी चांगल्या मालावाल्यांचे पैसे होणार आहेत, त्यावेळेस बाजार वाढलेला असेल. खऱ्या अर्थानं हे मी जे अंदाज सांगितले हे फक्त माझ्याकडे माल येऊन घेऊन या म्हणून नाही सांगितलं, तुम्ही जाग्यावर द्या किंवा इतर मार्केटला पाठवा, कोणत्याही मार्केटमध्ये आत्ता पैसे झाल्याशिवाय राहणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या वर्षीचा काळ जर पाहिला तर खूप अत्यंत खूप गंभीरपणे आपण त्याची दखल घेतली पाहिजे, कारण आपण दुष्काळाला सामोरं गेलो होतो आणि त्या दुष्काळाला सामोरं जाऊन ही बागा आणलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत जर आपल्याला कोण फसवत असेल तर आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे. बऱ्यापैकी रिजेक्शनचे माल हे मार्केटला पाठवल्यानंतर आपण चांगल्या मालाच्या तुडीस तोड माल विकतोय असं शेतकऱ्यांना जाणवतंय. मला असं वाटतं की तुम्ही जागेवर जरूर बाग द्या, पण जागेवर देताना रिजेक्शन आहे, चांगलं आहे, ही माती आहे समजून जागेवरती सौदे करा, जेणेकरून आता मार्केटिंगमध्ये सुद्धा ॲव्हरेज काय पडते आणि जागेवर काय ॲव्हरेज पडते हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता समजायला लागलेलं आहे. शेतकरी जागा व्हायला लागलेला आहे. युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही चांगलेही माल, मीडियम माल, हलके माल ज्यावेळेस आपल्याला ॲव्हरेज निलावाचे पाहायला भेटतायत किंवा आपण दाखवतोय तर त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच सावधानता बाळगणं गरजेचं आहे. हा आजचा काळ, आज दहा तारीख आहे. मी तुम्हाला आपल्याला सांगितलं होतं की मंदीमध्येच की पाच सात तारखेच्या नंतर रेट वाढते आणि सात तारखेच्या नंतर रेट वाढत गेले आणि दहा अकरा बारा तारखेच्या नंतर आंबा संपेत चालेल उत्तर भारतातला. आणि आता आंबा हा बऱ्यापैकी कमी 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 होत जाईल आणि पंधरा जुलै वीस जुलै हा तारखा आपल्याला करंट देणारे जातील. फक्त एकच आहे की पावसामुळं जर आपल्याला काही अंदाज आपल्या हवामान खात्याचे असतील तर ते किती अचूक ठरतात हे मला माहीत नाही. अशा अंदाजाला जर घाबरून आपण सौदे करणार असाल किंवा अशा अंदाजाला घाबरून आपण जर निर्णय घ्यायला कमी जास्त पडत असाल तर त्याची ही नुकसान ही भरपाई आपल्यालाच करावी लागेल. त्यामुळं मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की कधीही मी माझ्याकडे माल पाठवा ही भावना कधीच न ठेवता गेले दोन चार वर्ष आपण शेतकऱ्यांना सावध करतोय आणि एक हवामानाचा अंदाज तुम्ही पाहता, मी मार्केटचा अंदाज तुम्हाला देतोय. मग हवामानाचा अंदाज पाहून मार्केटचा अंदाज जर आपल्याला सक्सेस करायचा असेल आणि आपल्याला दोन पैसे नक्कीच घडवायचे असतील तर लाखो नाही करोडो रुपये शेतकरी बांधवांचे वाढल्याशिवाय राहणार नाही. नाशिक बाजारपेठेमध्ये आज शेतकऱ्यांनी खूप समाधान व्यक्त केलं की आज आम्हाला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत होतं किंवा तुमची बाजारपेठ म्हणून पुण्याकडे यावं लागत होतं, ही एक चांगली बाजारपेठ आम्हाला इथं उपलब्ध करून दिली आणि मला अभिमान आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आपण एक सर्वाधिक आवकेचा उच्चांक बहुमान मिळवला, कारण मधल्या काळात आपल्याला खूप गैरसोय होत होती, जाग्यावर द्यावा लागत होता किंवा इतर मार्केटला नेल्यानंतर समाधान होत नव्हतं, परंतु आता बिंदास झालात. कधीही नाशिक मार्केटला या आणि पुणे मार्केटच्या बाबतीत तर आपल्याला बोलायला म्हणजे मनात शंकाच नाही, कारण पुणे मार्केटला सुद्धा आपण एक आवड निर्माण के डी चौधरींच्या बद्दल केली म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी के डी चौधरींची मागणी केली आणि म्हणून उत्तर महाराष्ट्रात नाशिकला आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण जे डाळिंब यार्ड चालू केलं, खऱ्या अर्थानं छोट्या शेतकऱ्यांना किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तिथेही चांगला फायदा झाला आणि त्यामुळे इंदापूरला सुद्धा आवक सर्वाधिक आपल्याकडं येण्याचा बहुमान मिळाला आणि पुण्यामध्ये सुद्धा सर्वाधिक आवक ही आपल्याकडे असल्यामुळं या तिन्ही मार्केटचा संगम हा आपल्याला महाराष्ट्रात साधता आला. केवळ राजस्थान आणि गुजरातमध्ये आपली मार्केट चालू आहेत आणि हे सर्व भागातले व्यापारी राजस्थान आणि गुजरातला एकत्र येतात आणि त्यांना बाराही महिने माल मिळतो, म्हणून ते व्यापारी आपल्याकडे टिकून राहतात. आणि मग ह्या ठिकाणी त्यांना सहा महिने आणि सहा महिने राजस्थान गुजरातला माल मिळतो आणि त्यामुळं बारा महिन्याची सायकल ही त्यांची चालते. त्यामुळं सर्वाधिक जर लोडर आपले असतील तर त्याला हेच कारण आहे की बाराही महिने हा त्यांचा फायदा होतो, माल मिळत जातो आणि रतिबासारखा माल मिळत असल्यामुळं त्यांना दुसरीकडे जायची गरज पडत नाही. आणि बऱ्यापैकी माझी मार्केटची स्पर्धा कुठंच नाही हे मी वारंवार सांगतो. जे जागेवरती शेतकरी देत होते, जे फसत होते आणि मार्केटला गेल्यानंतर त्यांच्या हाल अपेष्टा होत होत्या की त्यांना रेट कमी, वजन कमी, ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागत होतं आणि मग त्यामुळं आपण जागेवर देत होता ती मंडळी सगळीच मार्केटला येत असताना मला पाहायला भेटतात. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो, K D Chaudhari Fruitex Nashik, K D Chaudhari Dalimb Yard Pune आणि K D Chaudhari Korte yard Dalimb Yard Indapur या तिन्ही ठिकाणी शेतकऱ्यांचं मार्केट म्हणून आपण आपल्या नजरेने पाहता माझं मार्केट म्हणून हा शेतकरी ज्यावेळेस गौरवाने सांगतो इतरांना, त्यावेळेस गाडीवाल्यांना कुठलंही कमिशन न देता या ठिकाणी माल येतोय. आज गाडीवाल्याला कमिशन नाही मिळालं तरी त्याला हक्काने हजार दोन हजार रुपये वाढून द्या. आपले तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये ज्यावेळेस वाढतायत त्यावेळेस गाडीवाल्यांना हजार दोन हजाराच्या अपेक्षेसाठी आपण जर त्याला नाराज केलं तर तो दुसऱ्याच्या दारात गाडी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझ्या गाडी मालक चालकांचा सुद्धा आपण विचार करा, कारण सोन्यासारखा भाव आपल्या डाळिंबाला असताना गाडी मालक चालक आपल्यावरती खुश राहिले पाहिजेत आणि त्यांनी K D Choudhari या पिढीवरती माल टाकण्यासाठी आपल्याला कुठेही अडचण निर्माण केली नाही पाहिजे. आणि बऱ्यापैकी गाडीवाले हे आपल्याकडे येतात कुठल्याही कमिशनच्या बिगर अपेक्षेनं आणि म्हणून अशा गाडीवाल्यांचा सुद्धा शेतकरी बांधवांना मी नम्रपणे विनंती करेल की त्यांचा विचार करा, त्यांना योग्य ते भाडं द्या आणि आपण आपले पैसे वाढून घ्या. आणि येणारा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. रेट पडणार नाहीत, पडले तर फक्त निसर्गामुळं, पाऊस जर सतत आला तरच, पण पाऊस उघड झप झाली म्हणजे थांबला आला तर पावसाने काही मालाला फरक पडणार नाहीये. त्यामुळं आज माल सगळीकडे दोन दिवस थोडेसे पाऊस झाल्यामुळे शॉर्टेज होते, पण जरी माल वाढला तरी रेट हे वाढते राहणार, कारण शंभर एकशे पाच रुपये गोटीपर्यंत टॉप क्वालिटी गेलेली आहे आणि आज शंभर रुपये जागेवर पण सौदे होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये साठ सत्तर रुपयाची गोटी जात असताना गोटीच्या रेटमध्ये बरेचसे सौदे होत आहेत. म्हणून मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना नम्र निवेदन करेल की आपण फसू नका. या वर्षी सुद्धा आपले पैसे एक नंबरचेच होणार आहेत. कदाचित आपण मनामध्ये ज्या अपेक्षा धरल्या त्याच्यापेक्षा दुपटीने पैसे होणार आहे. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.